आणि आता बातमी मुंबईतून आहे. वायू प्रदूषणाला आळा घालण्यासाठी मुंबई महापालिकेनं आता धोबी घाटाकडे आपला मोर्चा वळवलाय. महालक्ष्मीमधल्या धोबी घाटावरच्या भट्ट्यांमुळे मोठ्या प्रमाणात प्रदूषण होत असल्याचं समोर आलंय. त्यानंतर इथं PNG म्हणजेच पाईप नॅचरल गॅसचा वापर करण्याची सूचना महापालिकेकडून देण्यात आली आहे. त्यासाठी 24 कोटींचा खर्च येणार आहे. काय आहे योजना, आपण पाहूयात.
जगातला सर्वात मोठा असा हा मुंबईतल्या महालक्ष्मीचा धोबीघाट. मुंबईतलं प्रदूषण कमी करण्यासाठी मुंबई महानगरपालिकेनं आता धोबीघाटाकडे मोर्चा वळवलाय. जवळपास 81 चौरस मीटर एवढं या धोबीघाटाचं क्षेत्र आहे. 2011मध्ये जगातला सर्वात मोठा धोबीघाट म्हणून याची नोंद आहे. इथं भट्टीसाठी आणि पाणी उकळण्यासाठी इंधन म्हणून लाकडी साहित्यासह रसायनं लावलेल्या चिंध्या, टाकाऊ कापड आणि टाकाऊ प्लास्टिकचा वापर केला जातो. त्यामुळे प्रदूषण मोठ्या प्रमाणात होत आहे.
मी आत्ता उभा आहे जगातील सर्वात मोठा धोबीघाट, तो म्हणजे महालक्ष्मीचा धोबीघाट. या धोबीघाटात महापालिकेकडनं 24 कोटी रुपये खर्च करून PNG उभारली जाणार आहे आणि याचं मुख्य कारण म्हणजे ज्या पद्धतीनं वायू प्रदूषण होतं, हे वायू प्रदूषण रोखण्यासाठी म्हणून महापालिकेकडनं हे एक पाऊल उचलण्यात आलेलं आहे.
धोबीघाटावरच्या या धुरामुळे आजार वाढतायत. आसपासच्या परिसरांमध्ये रहिवाशांना दमा, टीबी आणि कर्करोगासारख्या आजारांशी सामना करावा लागतोय.
हाँ, गैस आ जाएगा तो अच्छा रह जाएगा ना, ये धुआं खत्म हो जाएगा। हाँ,
धुएं के वजह से और कोई आपके सहकारी आपके साथ काम करते उनको भी ऐसी ही तकलीफ हो गई?
अब उन लोगों को होगा तो अपने तो नहीं, लेकिन काम हमारे यहाँ करते थे।
हाँ हाँ हाँ
हाँ, खांसी वासी तो आता ही रहता था।
हाँ।
हाँ,
तो आपके कुछ दवाइयाँ वगैरह चालू है इस खांसी के?
इस समय नहीं है।
हाँ।
हाँ, अब मैं छोड़ दिया हूँ मैं, हमारे लाइन में है ही नहीं भट्टी, हमारे लाइन में भट्टी नहीं।
कितने साल? हाँ हाँ, मतलब भट्टी ही आपने छोड़ दिया?
आप भट्टी छोड़ा नहीं, जगह है और एक करने वाला नहीं।
हाँ।
हाँ,
लेकिन इसका परिणाम हो जाता है।
होता, फर्क पड़ता, बहुत फर्क पड़ता है, धुएं से बहुत फर्क पड़ता है।
धोबीघाटावरचं प्रदूषण कमी व्हावं यासाठी इथं आता पाईपलाईन नॅचरल गॅस म्हणजेच PNG वापरण्याच्या सूचना महापालिकेनं दिल्या. या बदलाचं धोबीघाटानंही स्वागत केलंय.
आमचा सोसायटीने हे इनिशिएटिव्ह घेतलेला होता अगोदरच. जेव्हा आमच्या चेअरमॅन, आमच्या जे नगरसेविका किशोरीताई पेडणेकर होत्या, त्यांना मी समजून सांगितलं की मॅडम असं असं आहे की आमच्याकडे भट्ट्या आहेत, ते जाळतात आम्ही, लाकूडमुळे आम्हाला त्रास होतोय धुवाचा आणि काही काही लोक चिंध्या पण जाळतात, मग कॉस्टिंग वाचवण्यासाठी हे सर्व चाललेलं आहे. तर मॅडमनी मला सांगितलं की संतोष, आपण इकडे एक आणूया, गॅस लाईन आणूया आणि त्यांचं ते प्रपोजल मला चांगलं वाटलं. आणि त्यानंतर मी इनिशिएटिव्ह घेतला, माझ्या सोसायटीच्या माध्यम त्यांना लेटर दिला आणि आमची त्यानंतर ताई झाल्यात, मेयर झाल्यात, त्यांच्याकडे आमचं हे सर्व प्रपोजल मी ठेवलं की ताई आम्हाला हे त्रास आहे.
आमचा गॅसचा आहे, STP प्लांटचा आहे आणि वेगळ्या वॉटर ट्रीटमेंट प्लांटचा आहे. कारण मी स्वतःच BMC मार्फत करून स्वतः सोसायटीसोबत राहून मी सर्व करतोय. कारण मी स्वतः स्वागत करतो, कारण ह्यामुळे आम्हाला एक नवी दिशा भेटणार, आमचा बिझनेस ग्रोन अप होणार.
धोबीघाटामध्ये PNG बसवण्याबरोबरच मुंबईतल्या कोळसा आणि तंदूर भट्ट्याही बंद करण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत. प्रदूषणाच्या मुद्द्यावर महापालिका गंभीर आहे. महापालिकेच्या या सूचनांना सकारात्मक प्रतिसाद मिळून त्याची लवकरात लवकर अंमलबजावणी होईल अशी अपेक्षा आहे. Vishal Patil, NDTV Marathi, Mumbai.